हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गावाकडचा माझा दुसरा दिवस आणि आज मी जाणार आहे माझ्या नंदेकडं अंबाजोगाईला. आमचं काम आहे. जर तिथलं आमचं काम झालं नाही लवकर तर आम्ही तिथे जाणार आहोत, कारण तिथून अंबाजोगाई जवळच आहे आणि उद्या पण जर काम करावं लागलं तर सोपं पडावं म्हणून. तर आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आणि आता प्यायचा आहे चहा. पिल्लूला आज काय आंघोळ घालायची नाही, कारण तिला जरा फुरफुर करायला लागली. मिस्टर करून घेतील आता आंघोळ. चलो, कोणी घेतले बाबा मूल आमच्या, कोणी घेतलंय बाबा? अण्णानी बघा. हम्म
वरडत आणि बघितलं की वरडत.
हा मग काय, आंघोळ घ्यावं करून तुम्ही आता पटकन प्या चहा. आई कुठं आहे चहा? ह्या पातेल्यात तू प्यालास का नाहीस? चहा बिस्किट.
काय ओळख लागत नाही काय? कोण बारकी पोरगी का? नवनाची बारकी पोरगी इकडे गेली ती म्हणून या घरात. अवघड. बरं तुम्हाला पता लागला नाही तर हरपायचंच काम आहे इथं.
आम्ही ते पाहुणा तिथला घरचा
ओळखीच आहे का तुमच्या? हा
पाहुणा आम्ही बोलच उभारला इथे.
हा
मग मी बोल उभारलं की त्याच्या बायकोनं काय केलं, मध्ये बोलिलं, गेली ते बोलिलं की गेली मध्ये.
हा हा
गाव गावात जायला रस्ता आहे.
ठीक आहे.
तिथं आधी एक मातीचं घर होतं.
इथं काहीतरी खांद्याला चालू करायला कोणाच तरी घर बांधायचं काय बा?
हा
ही रस्ता आहे.
बघा ते पहिले पाय शिक्षण घातले खाली.
कितकी खाली आहे. ही घर कोणाचं आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा हा पुन्हा
ही घर कोणाचं आहे? मला कळतं तसं ती काय म्हणजे कोणच नसतं होत तिथं. ही रस्ता जात आहे शेतामध्ये, ओमच्या शेतामध्ये जात आहे रस्ता. मग कुठं जातो तू?
मंदिरात चालव ना आम्ही.
मंदिरात जातो.
हम्म, देवबाप्पाच्या.
इथं आला होतास तू मग आधी पण. इकडं आहे ज्योतीची प्राथमिक शाळा. आता आला आम्ही ह्या मंदिरात. नरसिंह मंदिर आहे. आमचं लग्न ह्याच मंदिरात झालं होतं. त्यावेळेस आपलं चॅनल नव्हतं काय नाही, पण ह्याच मंदिरात आमचं लग्न झालेलं आहे.
वाज मग बुड्या तू बी. वाजला. गणपती बाप्पा आहेत का इथं? गणपती बाप्पा आहेत तिथं. पडले का पाय? इथं विठ्ठल रुक्माई.
या म्हणून नारळ घेऊन या ओवाळून जे बाप्पाला. काय भाई, या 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 नारळ सोलायला बी आहे इथं.
हा.
पाणी सगळंच पडलं खाली. हे काय इथं दिसायला की वाटतं.
हा रे.
ही आहे आमच्या गावातली अंगणवाडी. जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा. हे तर हनुमानाचं मंदिर आहे आणि इकडं महादेवाचं. कुठं चाललो पिलो आपण?
चल ना तुझे तू, तुला काय प्रॉब्लेम त्याचा?
नंतर म्हणताना नेलं ना, असं केलं तसं केलं. तुम्हाला दाखवायला वाडा कशाला म्हणता होती आम्ही. इथं होतं इथं होतं आधी मातीचं घर आपले बरं.
हम्म हम्म
आता हे सगळं बदललं इथं, सगळं त्याचे हे झालेले आहेत.
हम्म हम्म.
आणि बघा इथं घर होतं, तिथून ही अशीच पलीकडे जायला बोरी होती.
हम्म. हम्म.
आणि इथं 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 एका चुलत्याचं घर होतं, तिथं एक चुलत्याचं होतं घर, नंतर पाठीमागे असं होतं.
हम्म. बर ठीक.
आणि आता हे पुढे आता हे सगळे नवीन झाले ते, आधी सगळे मातीचे होते.
हम्म. कुठं इकडं
इकडं कोणीच नाही इकडे. कसलं झालंय बाबा, आधी कसलं होतं इथं, आता कसलं झालंय.
कसलं गवत आलंय?
काही होतं, एकच रूम बांधली होती त्यांनी, हे तर राहत नाहीत ना त्या, त्याच्यामुळे.
हा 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 हा
हम्म
हा
आणि इथपर्यंत तरी होतं, पलीकडेच होतं सगळं, इकडे इकडे सगळं हे होतं जंगल.
हा हा होय.
आता सगळं हे केलंय नीट.
आता निघालो आम्ही.
काकू लई करा. कशाला नको उगाच.
हा हा घेतलं बघ तू.
चला बसा आपण, चला
इथं आप्पा इथं खिशात ठेवा आप्पाच्या.
तोंडात घाल ना, ठेव. आप्पाला दे. ठेवा ठेवा दे आपाला, आपाला दे. खिशात घालाय.
कळायला लागलं समजा.
हा कळायला येईल.
टाटा करते का?
हा करते. तुला तुला बाय कर, बाय करा सगळ्यांना.
Bye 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 bye
तोंडात घालून दे, बाय कर सगळ्याला.
नाही
बाय कर पाहिलं तू सगळ्याला.
bye bye bye.
नाही नाही हे आमची नावनाची लय बाय बाय कवर बी ऐकत अर्धे.
मोडवर ती.
हम्म.
हो, बाय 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 बाय. चला.
हा
जायला बरं.
माझ्याकडे खूप बसले आले आले.
हम्म.
वाहन सोय नाही.
गावात एखादं तरी वाहन पाहिजे आता बाई माणसाला किंवा समजा काही पसरा बिसरा आणायला तर ती अवघडच आहे की.
नाही नाही काहीच नाही, काहीच नाही, काही सध्या नाही. तसले वाहन नाही गावात, त्याचे त्याचे गळी.
आम्हाला थोडं थोडं कळत होतं तेव्हा येत होता इथं ह्या गावाला.
तुम्ही कशाला येत होता इकडे?
हा हा
आम्ही होय.
तुमचं काय?
आमची बहीण आहे ना इथं थोरली.
होय,
राजवा का
पुरापूर बारकी आहे, येत होतो बारकी
राजवाका का?
मग
होय,
हा
बहीण आहे.
राजवाका तुमची बहीण आहे का?
हा.
हा
होय.
ती तेव्हा बारक्या बरोबर आम्ही ते तडीचे तेव्हा येतात.
होते.
हा.
हा.
हो बाई फुगडी हिच्याकडे बघा ना,
लहान आम्ही यायचो तेव्हा चलत यायचं आम्ही लहानपणी तड्याची सरता
हात काढायली बाहेर.
हम्म.
तेव्हा ती बात आहे आमची बारकी. तेव्हा लग्न सुद्धा आमच्या नव्हती.
हा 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 हा
तेव्हा इथे येत होत बहिणीच्या कोणा
हा.
आई वडिलाचा.
त्या मेहुण्या संग का नाही समजा शिवारात फिरलो मी तर.
तुमच्या का?
हा, आम्ही शिव शिवारात फिरलो ह्या पुरं मेहुण्या संग.
हा हा. सगळे शिवार फिरला का?
हा हा.
जायचं तुला आपा सोबत?
हा?
हा
जायचं, चलायचं चलायचं.
तंडा तंड्याला होता मी तंड्याला आता.
ठेव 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 काही.
काय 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 कशाला जायला यायला की आम्ही संध्याकाळी.
ठेव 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 ठेव. संध्याकाळी यायला पाहिजे.
हा हो ना,
ठेव ठेव.
हा
बघा बघा.
मग काय पैसे दिले तर तिला.
कुठं चाललं ते? हम्म.
ठेव. बघ बघ बघ.
हम्म आम्ही यायला ढाळे घेऊन या.
हा. धर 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 धर.
काय आप्पा ढाळे घेऊन यायला आम्ही.
हा, बर बर धर.
चल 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 येते म्हणा मी संध्याकाळी. खाली बाय बाय कर की बाय. चला जातो.
टाटा.
हम्म.
येतो संध्याकाळी.
तर आप्पाला सोडलंय आम्ही आता, ते चाललेत त्यांच्या गावाला म्हणजे माझ्या आजोळला, आणि आम्ही चालत आता अंबाजोगाईला. आमचं अंबाजोगाईमध्ये काम आहे जसं मी सकाळी म्हणले होते. तर तिथलं सगळं काम करून आम्ही वापस येणार आहोत माझ्या आजोळला म्हणजे सुमितच्या गावाला. तिकडे जायचंय, मस्त ढाळे खायचे तर.
हम्म. आता आप्पाला सुमितच्या गावातच सोडलंय, म्हणजे त्यांच्या गावातच आप्पाला.
हा
आप्पाचंच गाव, आप्पाचं गाव सुमितचं गाव एकच आहे.
हम्म
तर आता आप्पाला सोडलंय. आमचं थोडंसं अंबाजोगाईत काम आहे त्याच्यामुळे जाणार आहे, नाहीतर आम्हाला लगेच जायचं होतं आता इकडं.
हम्म.
पण आता अंबाजोगाईत काम आहे. आबा पण आले तिथं, आबाचं पण काम आहे थोडं, तर ते पण सगळे काम करायचे आणि परत म्हणजे माझ्या सुमितच्या गावाला जायचे. तर चला तर मग जाऊया आता अंबाजोगाईला.
आणि आम्ही जाऊच तर आपण ढाळे आणून ठेवणार आहेत आमच्यासाठी.
म्हणले आता काय करत काय माहिती.
आणते तर आणते तर ढाळे ढाळे खाऊन जाऊ पिल्लो आपण. ढाळ्याच्या सीझन मध्ये आलो आपण गावाकडे. काय ढाळ्याच्या ढिगातच बसायचं.
हम्म विषय नाही,
हम्म काय काय इकडे सगळे हिरवे जेवढे आहेत सगळे ते सगळे ढाळेच आहेत, हरभरे ढाळेच ढाळे.
डाळेच डाळ येत. अगं नुसतं आंबवून जायचं तोंड.
हम्म ढाळे ज्वारी गहू हीच सगळं दिसायलंय.
<laughs>
गावचा रस्ता बघा, खडबड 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 खडबड. मम्मा कशा हलायला लावगा आपण, खडबड खडबड नुसतं खडबड खडबड व्हायला.
पप्पा बी नीट चालवत नाही तर गाडी खड्या खड्याने नेते तर मुद्दाम.
मुद्दाम खड्यात घालतो का नाही मी?
मग काय मुद्दाम खड्या खुड्याने नेतात.
खड्या खुड्यानी चालवायची सवय आहे मला.
मऊ माझं
मऊ रस्ता दिसला तरी पण मी खड्यातून घालतो का नाही?
नीट रस्ता दिसला तरी उगा कशाला घालायचंय.
मला लय आवडत आहे खड्या खुड्यानी घालणार.
ए बाबड्या कुठं आली तू? आबाला बोल की.
त्याला मामा येत नाही ते.
mahi तो का आबा? आबा म्हणते ना तू आबा.
ओळखच नाही.
हम्म ओळखच नाही तिला. तर आमच्या अंबाजोगाईतले आता अर्धे काम झालेत, अर्धे काम उद्या करायचे. उद्या वापस यायचंय अंबाजोगाईला. आता पाच वाजलेत, साडेपाच होईलेत आणि आता निघालो होतो आम्ही सुमितच्या घरी ताईकडं. तर त्याच्या पहिले काहीतरी खाणार आहोत, भूक लागली म्हणून. आणि आबाला तर सोमवार आहे, त्याने तर सकाळपासून काहीच नाही खाल्लं. इथं खा म्हणायला तर खाणं बी झाले, तर नको म्हणताना भाकर पाहिजे <laughs> त्याच्यामुळं चला खायचंय का काही?
त्यांचं चपातीनं पोट खराब होत ना, चपाती पुरी जमत नाही.
हम्म चपातीनं त्यांचा पोट खराब होत आहे, चपाती पुरी नाही जमत त्यांना, भाकर लागते. क्लॅप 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 ई क्लॅप क्लॅप.
काय खावं? राईस नको का बोला?
नाही तो आबाला घ्यायचा आहे साबुदाणा वडा. इथं आलाय आबाचा साबुदाणा, घ्या.
होते एक डोसा घ्यायचा का मग?
हो होय.
काय करा, एक डोसा आणि एक उडीद वडा करा. हा एक डोसा टाका.
सांबार वडा आवडतोय मिस्टर तुम्हाला?
मग काय
मला तर माहित नव्हतं, मला नव्हतं माहित.
हा आवडतो.
घ्या मग, चला बसवा इथं. इथं आलेला आहे माझा डोसा, मसाला डोसा. पिल्लू तुला खायचा डोसा?
हम्म.
तर असा होता आजचा आमचा दिवस. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग भेटतो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर पहिल्यांदा आला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला पण प्रेस करा. तर चला मग जातो आम्ही आता, आमचा प्रवास आणखीन राहिलेला आहे, तुम्हाला ते आता पुढच्या पार्टमध्ये बघायला भेटेल. तर चला मग भेटूत आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.